नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 21 मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. जनतेच्या प्रश्नांसाठी प्रसंगी तुरुंगात जाऊ, पण मागे हटणार नाही, शिवसेना उपनेते संजय पवार यांची जनतेला ग्वाही. आजरा येथे पार पडली पदाधिकाऱ्यांची बैठक. चंदगड तालुक्यातील माडवळेच्या जंगलात वाघाचे दर्शन, वन विभागाच्या कॅमेऱ्यात छबी कैद, बिबट्याही आढळला. माडवळे हाजगोळी रस्त्यावरील प्रवासी शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगण्याचे वन विभागाचे आवाहन. जंगल वनवा धोक्याचे निर्मूलन करण्यास सरपंच परिषदेची आघाडी. आजऱ्यासह जिल्हाभर सरपंच परिषद करते वनवा विरोधी मोहीम तीव्र. जंगलांमुळे राहिली जैवविविधता तरच मानवी अस्तित्व सुरक्षिततेवर परिषदेचा जोर. दिव्यांग आणि 85 वर्षापेक्षा ज्येष्ठ नागरिकांना आता मिळणार घरातूनच मतदान करण्याची संधी. टपाली मतदान करण्यासाठी अर्ज भरून घेण्यासाठी अपंगांच्यापर्यंत पोहोचणार केंद्रस्तरीय अधिकारी. चंदगड तहसील कार्यालयात प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्या उपस्थितीत झाली कार्यशाळा संपन्न. ओलम हेमरसच्या 14व्या गळीत हंगामाची सांगता. विक्रमी 6,41,000 मेट्रिक टन ऊसाचे झाले गाळप. बिझनेस हेड भरत कुंडल यांची माहिती. क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांचा जागृती हायस्कूलमध्ये गौरव. आंतरराष्ट्रीय ॲथलेटिक्स सुभाष पवार आणि व्हॉलीबॉलचे आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक अजित पाटील यांची प्रमुख उपस्थिती.